जत तालुक्यातील करजगी येथील चार वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आल्याची घटना गुरुवारी घडली होती. या निषेधार्थ मिरजेत सर्वपक्षीय संघटनांकडून घटनेचा निषेध म्हणून मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात सर्वपक्षीय पदाधिकारी सहभागी होते. मिरजेतील हजरत मीरासाहेब दर्गा येथून महाराणा प्रताप चौक या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये सामील झालेल्या सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या घटनेचा निषेध करत नराधम आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. मोर्चामधील सहभागी महिला व सर्वपक्षीय पदाधिकारी यांनी याबाबत मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांना सदर नराधम आरोपीला पंधरा दिवसात फाशी मिळावी असे निवेदन दिले.
होगा। आप लोग सब सोचो, देखो चार साल की बच्ची, उसने क्या देखा होगा, उनके माँ बाप ने कितने सपने देखे होंगे। वो सब सोच के आप लोग एकजुट आओ, हिंदू मुस्लिम मत करो, ये सब गलत है। सब मिलकर आओ एक साथ, उस बच्ची के लिए आवाज उठाओ। और अगर उनसे नहीं होता है तो हमको सौंप दे वो आदमी को, हम फांसी देंगे। यहाँ तक भी मैं बोलना चाहती हूँ, क्योंकि ये क्राइम जो है ना बहुत बढ़ता जा रहा है। क्राइम की वजह से कोई आगे नहीं आ पा रहा है, जो सोचता है उसको पीछे खींचने की कोशिश की जा रही है, किसी को आगे आने नहीं दिया जा रहा है। तो मेरे भाइयों, मेरी बहनों, जो कोई भी हो, आप लोग सब हम हम सब एक हैं। तो इतना दिमाग में रखो।
झालेल्या घटनेच्या निषेधार्थ मिरज शहरातल्या सर्व पक्षीय, सर्व जाती, धर्म, सगळ्या संघटना यांनी एकत्र येऊन मिरजेमध्ये एक फार मोठ्या मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. मोर्चा मूक होता, तथापि काही युवकांच्या डोक्यामध्ये राग असल्यामुळं काही ठिकाणी घोषणा दिल्या गेल्या, परंतु मोर्चा शांत मोर्चा शांततेमध्ये पार पडला आणि मिरजेच्या लौकिकास साजेल अशा पद्धतीनं सगळ्या लोकांनी आपला सहभाग घेतला. सगळे हिंदू मुस्लिम बांधव, सगळ्या सर्वधर्मी ह्या ठिकाणी मोर्चाला उपस्थित होते. त्यामुळं जनतेच्या ज्या भावना आहेत प्रशासनापर्यंत पोहोचवण्याच्या, गृहमंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत, केंद्रीय गृहमंत्र्यांच्यापर्यंत या लोकांच्या भावना आहेत की महिला सुरक्षित राहिलेल्या नाही आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बालिकांचा सुद्धा सुरक्षा ही किती ऐरणीवर आलेली आहे ही या माध्यमातून दिसून येतं. अनेक घटनाक्रम भारतामध्ये घडले, पण ही अनोखी घटना अशी घडली की पंचेचाळीस वर्षाचा नराधम असतो आणि चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार करतो, तिचा नरडा दाबून खून करतो. अशा सगळ्या घटना हे मानवतेला काळीमा फासणार आहे. अशा अवस्थेमध्ये सगळ्या लोकांनी जो सहभाग नोंदवला त्याच्या त्याचा त्याचा म्हणण्याचा उद्देश एकच आहे की प्रशासनानं ता तातडीनं या न्यायालयीन कार्यवाही कार्यवाहीला घडवून आणून हे फास्ट ट्रॅक कोर्टमधनं या नराधमाला फाशी व्हावी ही या ठिकाणी आमची इच्छा होती. आणि मोर्चा चांगल्या पद्धतीनं पार पडल्याबद्दल मिरजकर सर्व नागरिकांचा, सर्व संघटनांचा, सर्व पक्ष लोकांचा मी आभार मानतो. धन्यवाद.